गाईज, तर मी ना काल एक वस्तू आणलेली आहे, त्याची मला अनबॉक्सिंग करायची आहे. तर चला आपण अनबॉक्सिंग करू. तर आपण काल काहीतरी वस्तू आणलेली आहे, त्याचा अनबॉक्सिंग आत्ता करूया. तर चला मी अनबॉक्सिंग करते. तर आपली अनबॉक्सिंग होणार आहे, तर बघण्यासाठी कोण कोण एक्साइटमेंट आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता आपण काय आणलेलं आहे ते पाहूया. तर आपण आणलेला आहे गॅस, जे की नवीन घर झाल्यापासून आपल्याला गॅस घ्यायचा होता, तो फायनली आज आणलेला आहे. तर तीन शेगडीचा आहे. तर चला आपण आता फिटिंग करूया. तर तुम्हाला दाखवते कशी फिटिंग करायची. Bye bye. चला शेगडीची पूजा करायची. चला
जय अन्नपूर्णा माता, जय गॅस अग्नी माता. काय बा
मीच्या हाताने फायनली पूजा झालेली आहे आपल्या गॅसची. तर आपण त्याच्यावर चहा करणार आहोत आणि तो पण मी करणार आहे. तर तुम्ही सगळे या चहा पिण्यासाठी. तर चला आपण चहा करूया. तर आपली जुनी शेगडी, मम्मी जुनी शेगडी काय करायची आता?
पुसून घेते ना, ठेवायची पुसून.
ती पुढचं काम येईल ना, पुढं कधी असं म्हणजे कुठं जायचं असेल शिक्षणासाठी तर ती काम येईल. तर चला आपली नवीन शेगडी लागलेली आहे. तर मी चहा करते. मम्मी चहा आवडतो ना तुला? चहा पिशील ना? मी करते चहा. तर चल चला तुम्ही पण या चहा प्यायला.
तर मम्मी कुठे गेली काय माहिती, मम्मी वर असेल गिरणीकडं. तर चला आपण मम्मीकडे जाऊया. मम्मी ना रात्रीचं पण गिरण चालू ठेवते, दळण दळते. मम्मी कुठे? हा ही पा फोनवर बसली, गिरण बंद आहे.
डी फार्मसी झालंय ना, आता बी फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं.
आमचं संध्याकाळी असंही असतं.
आताच गच्चीवर आलेली आहे. खूप छान वातावरण आहे. तर चला आपण घरी खाली जाऊया, स्वयंपाक करूया. मम्मी फोनवर बोलतीये, आपण खाली जाऊया आणि चहा करूया. ही पहा टीव्ही ना सारखी चालू आहे, सारखी चालू आहे, कंटिन्यू टीव्ही चालू आहे.
तर आता मी चहा पिते आणि थोड्या वेळच्यानं स्वयंपाकाचा टाईम होईल, मग तेव्हा जेवायचं. स्वयंपाक दीदी नाही तर मम्मी कराल, आपण जेवायचं काम करायचं. आणि तुम्हाला ना तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग पाहिला तर चला मी इथंच एंड करते ब्लॉगला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.